श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात सोमवारची कहाणी, साधी कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्याचा एक शिष्य रोज तळ्यावर जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी आणि वाटेत वेळूचं बेट होतं. तो परत येऊ लागला म्हणजे मी येऊ असा मागून आवाज येई. तो मागे पाही पण कोणीच नसे. त्या भीतीने तो वाळत चालला. तेव्हा गुरुजींनी त्यास त्याविषयी विचारले. शिष्याने मी येऊ या गोष्टीबद्दल सांगितले. तेव्हा गुरुजी म्हणाले, भिवू नको आणि मागे काही पाहू नको. खुशाल त्याला ये म्हण, तुझ्या मागून येऊ दे. शिष्य नेहमीप्रमाणे स्नानास गेला. पूजा करून येऊ लागला. तेव्हा पाठीमागून मी येऊ मी येऊ असा आवाज येताच त्याला त्याने ये असे उत्तर दिले आणि सरळ घरी आला. गुरुजींनी पाहिलं, बरोबर एक मुलगी होती. त्यांनी दोघांचा विवाह करून दिला व एक घर दिलं. त्यानंतर श्रावणी सोमवार आला. बायकोला म्हणाला, माझी वाट पाहत उपाशी राहू नकोस. नंतर तो उठला, शंकराच्या पूजेला गेला. हिनं थोडी वाट पाहिली. स्वयंपाक करून जेवायला बसली. एक घास खाल्ला. तेवढ्यात पती आला. पुढचं ताट पलंगाखाली सरकवून हात धुतला व दार उघडलं. पती घरात आले. नित्यनेम करू लागले. दुसऱ्या सोमवारीही असंच झालं. तस असंच करत करत चार सोमवारी झाले. शेवटच्या सोमवारी नवल घडलं. रात्री दोघेजण पलंगावर गेले. पलंगाखाली उजेड दिसला. हा उजेड कशाचा? त्यानं विचारलं. ताटी भरल्या रत्नाचा. ही रत्ने कुठून आणली? ती मनात खूप घाबरली. माझ्या माहेरच्यांनी दिली. तुझं माहेर कुठं आहे? वेळूच्या बेटी आहे. मला तिथं घेऊन चल. असं म्हणून दोघेही निघाली. तिने मनातल्या मनात शंकरांची प्रार्थना सुरू केली, मला अर्धघटकेचं तरी माहेर द्या. ते वेळूचं बेट आलं. एक मोठा वाडा आला. कोणी म्हणे माझा मेहुणा आला, कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे नणंद, कोणी म्हणे बहीण. अनेक दासदासी तिथं राबत होते, तर शिपाई पहारा देत होते. त्यांचं मोठ्या प्रेमानं स्वागत केलं गेलं. भोजनाचा शाही थाट झाला. जेवणं झाली. सासू सासऱ्यांचा निरोप घेऊन घरी परतली. अर्ध्या वाटेत खुंटीवर हार राहिल्याची आठवण झाली. दोघेही परत गेली तर तिथे वाडा नाही की शिपाई नाहीत. वेळ केवळ वेळूचं एक छोटंसं बेट आहे. पतीनं विचारलं, इथलं घर काय झालं? जसं आलं तसं गेलं. आपलं अभय असेल तर सांगते. चार सोमवारी आपली हाक ऐकताच जेवणा जेवताना ताट तशीच पलंगाखाली सरकवून दिली. ती रत्नांना भरली, सोन्याची झाली. ती मला देवानं दिली. आपण विचारू लागला तेव्हा मी घाबरून गेले व माहेरची म्हणून सांगितलं.
शंकर महादेवांना प्रार्थना केली, अर्धघटकेचं तरी माहेर मला मागितलं. त्यांनी तुमची खात्री केली, माझी इच्छा परिपूर्ण झाली. देव भक्ताच्या हाकेला धावला. तर जसा त्यांना शंकर भगवान प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण महादेवचरणी अर्पण करूया. शुभम भवतु.